आणखीन किती दिवस बारक्या भावाने ताटाकडे बघत बसायचे? सदाभाऊ खोत. हातकणंगले लोकसभेची जागा रयत क्रांती संघटनेलाच मिळावी अशी मागणी सदाभाऊ खोतांनी करत हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची आपली तयारी असल्याची भूमिका जाहीर केली. तसेच महायुतीतील मोठ्या भावंडांनी बारक्या भावाला आता जेवायला घातलं पाहिजे, कारण आणखीन किती दिवस बारक्या भावाने ताटाकडे बघत बसायचं असा खोचक सवाल देखील उपस्थित केला आहे. शिवाय हातकणंगले लोकसभा मतदारसंघ ऊस पट्ट्यात असल्याने येथील जागा शेतकरी चळवळीला सोडावी अशी मागणी मतदारसंघातील शेतकऱ्यांची आहे. तसेच मागील वेळी मंत्रिपदाच्या कार्यकाळात भरीव काम केले होते आणि लोकसभा निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी करून देखील महायुतीसाठी जागा सोडली होती. त्यामुळे आता महायुतीने पैरा फेडावा असं आवाहन देखील सदाभाऊ खोत यांनी केलं आहे. ते SANGLI त बोलत होते.
रयत क्रांती संघटनेनं महायुतीकडं हातकणंगलेची लोकसभेची जागा मागितलेली आहे. 2014 साली माढा लोकसभा मतदारसंघामध्ये त्यावेळी 5 लाख मतं स्वतंत्रपणानं संघटनेच्या नावावरती आम्ही घेतलेली होती आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये मंत्रिपदाच्या काळामध्ये अनेक विकासाची कामं त्या ठिकाणी आम्ही उभा केली, गावागावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संपर्क ठेवला आणि म्हणून गेल्या वेळी ती जागा शिवसेनेला सुटलेली होती आणि त्या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवाराला महायुतीच्या माध्यमातून आम्ही पाठिंबा दिलेला होता. परंतु या निवडणुकीमध्ये ही जागा रयत क्रांतीलाच मिळाली पाहिजे, याचं कारण की कुठंतरी पैरा फेडला गेला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. हा मतदारसंघ हातकणंगले हा चळवळीचा मतदारसंघ आहे, ऊसाचा पट्टा आहे, दुधाचा मोठा बेल्ट आहे आणि या बेल्टमध्ये ऊसाच्या प्रश्नावरती, दुधाच्या प्रश्नावरती आमच्या असंख्य कार्यकर्त्यांनी लाट्या काट्या खाल्लेल्या आहेत. मी स्वतः तुरुंगवास भोगलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा मतदारसंघ एक शेतकरी चळवळीला सोडला गेला पाहिजे, एक शेतकरी प्रतिनिधीसाठी महायुतीने एक मतदारसंघ सोडावा ही माझी आग्रहाची मागणी आहे. आणि आदरणीय देवेंद्रजींच्या कानावरती, मुख्यमंत्र्यांच्या कानावरती मी हे संपूर्ण घातलेले आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहेत. आणि म्हणून मला वाटतं की आता तीन आमचे मोठे घटक पक्ष आहेत, एक शिवसेना आहे, एक राष्ट्रवादी आहे, एक भारतीय जनता पक्ष आहे. आता या तिघा भावांनी बारक्या भावंडांना सुद्धा काहीतरी जेवायला घातलं पाहिजे, नाहीतर मग आम्ही किती दिवस नुसतं ताटाकडे बघत बसायचं हाही आमच्यासमोर पडलेला खऱ्या अर्थानं मोठा प्रश्न आहे. आमच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये मोठा असंतोष आहे, नाराजी आहे. सर्व कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा लढवलाच पाहिजे आणि या मतदारसंघामध्ये मोठं काम चळवळीचं आहे आणि म्हणून हा मतदारसंघ आम्ही महायुतीकडे मागितलेला आहे. कार्यकर्ते डोळे लावून बसलेले आहेत की या मतदारसंघाचा काय निर्णय होतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.